बेंगलोरमध्ये चोरीस गेलेली चांदी आरोपीकडून पंढरपूर शहरातील एका सराफ दुकानदाराने घेतली असल्याचे कर्नाटक पोलिसांच्या तपासात आढळून आले होते. याच गोष्टीचा तपास करण्याकरिता तसेच आरोपीला अटक करण्याकरिता बेंगलोर पोलिसांचे एक पथक काल पंढरपुरात दाखल झाले. पंढरपूर शहरातील नवी पेठ या ठिकाणी असलेल्या एका सराफ दुकानदाराच्या दुकानामध्ये या पथकाने रेड केली. यावेळी बेंगलोर पोलिसांनी काल दिवसभर या सराफ दुकानदाराची दुकानात झाडाझडती घेतली असल्याचं दिसून आलं. सदर प्रकरणाचा तपास काल दिवसभर पंढरपूर शहरातील बाजारपेठेमध्ये सुरू होता. त्यामुळे या भागात नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. बेंगलोरच्या के पी अग्रहारा माघाडे रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मागील तीन ते चार महिन्यापूर्वी धनाजी शामराव पवार, राहणार पळशी दहिवडी, सध्या निवासी बेंगलोर या सोने चांदी अटणी व्यावसायिकाच्या कार्यस्थळावरून तेथेच काम करणाऱ्या सनी संजय वाघमारे, राहणार एखतपूर, तालुका सांगोला या आरोपी कामगार चोराने सुमारे दहा किलो चारशे ग्रॅम चांदीची चोरी करून तो त्या ठिकाणाहून फरार झाला होता. याबाबत बेंगलोर पोलिसांमध्ये फिर्याद दाखल करण्यात आली होती. फिर्याद दाखल झाल्याची माहिती मिळाल्यानंतर आरोपीने त्याचे निवासी ठिकाण एखतपूर बदलून त्यानंतर फरार आरोपी हा पंढरपुरातील कुंभार गल्ली येथे घर जागा भाड्याने घेऊन राहू लागला. मात्र बेंगलोर पोलिसांनी त्याचा मोबाईल लोकेशन ट्रॅक करून पंढरपूर शहरातील कुंभार गल्लीतून आरोपीला अटक केली. बेंगलोर पोलिसांनी आरोपीची चौकशी केल्यानंतर आरोपीने बेंगलोर येथे चोरी केलेली चांदी ही पंढरपूर शहरातील नवी पेठ बाजारपेठेतील श्रीशा या सराफ दुकानदाराला विकली असल्याची माहिती आरोपीने बेंगलोर पोलिसांना दिली. यानंतर लागलीच बेंगलोर पोलिसांचं पथक पंढरपूर शहरातील या सराफ दुकानात धडकले. त्यांनी सराफ दुकानाची झाडाझडती घेत दिवसभर चौकशी सुरू केली. चौकशी दरम्यान त्यांनी या आरोपीला देखील सोबत आणले होते. यानंतर चोरीस गेलेली चांदी रिकव्हर करूनच हे पथक बेंगलोरला परतले. त्यामुळे पंढरपुरातील काही सराफ व्यावसायिक चोरीस गेलेले सोने चांदी घेतात हे उघड झाले आहे. त्यामुळे पंढरपूर पोलिसांनी व स्थानिक गुन्हे प्रकटीकरण शाखेने याचा तपास करणे गरजेचे बनले आहे.